घाटंजी तालुक्यातील इंझाळा पिंपरी येथील शेतकरींचा मृग नक्षत्राच्या दिवशी पासून उपोषणाचा इशारा. घाटंजी तालुक्यातील इंझाळा व पिंपरी या वाघाडी नदीच्या तटावर वसलेल्या गावांमध्ये शेतकरी बहुल नागरी वस्ती आहे. पूर्वीच्या काळापासून अस्तित्वात असलेला पांदन रस्ता इंझाळा येथील सुरेश मोतीराम ठाकरे या कुक्कुटपालक शेतकरीने अडविल्याच्या वादाची तक्रार घाटंजी तहसीलदार यांचेकडे देण्यात आली आणि पोलीस स्टेशन आणि उपविभागीय अधिकारी पांढरकवडा आणि कलेक्टर यांना देण्यात आली असून तातडीने सात दिवसाचे आत कारवाई करून रस्ता मोकळा करून देण्याची मागणी व रस्ता मोकळा करून दिल्यास पेरणीकरिता महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या मृग नक्षत्राच्या दिवशीपासून घाटंजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचा इशारा इंझाळा येथील पीडित सर्व शेतकरी अनिल मालिकार, गजानन चौधरी, रमेश मानकर, भाऊराव गोमसे, अविनाश ठाकरे, निलेश खोडके, विठ्ठल जुनघरे, पवन वानखडे, मनोज निकम, अनंत ढारे, अतुल खडसे, दामोदर खडसे, वैष्णव खडसे, दिलीप खडसे, अनुप मानकर, सुनील मालीकर, किसान निकम, पुंडलिक ठाकरे, दीपक खोडके, हनुमान सीडाम, स्वप्नील मानकर यांनी बोलताना सांगितले. असा इशारा देखील यावेळी तक्रारकर्ते शेतकरी यांनी दिलेला आहे. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four aapki awaz.